chhagan bhujbal बोलतायत, आपण थेट जाऊयात.
तिथे काही अडचणी आहेत शाळा निर्माण करण्यासाठी, तिथे पार्किंगची जागा नाही आहे, तिथे आजूबाजूला जे त्यांचं म्हणणं आहे की अनेक शाळा आहेत, मग मुलं येतील का तिथे, आणि मग त्याच्यासाठी किती माळ्याची बिल्डिंग बांधावी लागेल, या सगळ्या पार्श्वभूमीवर मग तिथे कौशल्य विकास असं काही सुरू करावं का, स्मारक आणि कौशल्य विकास किंवा इतर काही गोष्टी सुरू करता येतील का, स्मारक आणि शिक्षण ह्या दोन्ही गोष्टीचा तिथे कसा मेळ बसेल याचा विचार जो आहे अनेक काही म्हणजे 2 वर्ष तरी निदान आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत. तर आता एकदाच आम्ही सांगतो की काही निर्णय घ्या, पण घ्या बुवा.
शाळेचा प्रस्ताव बारगळलाय काय सर?
पुढे नेक्स्ट उत्तर दिलं मी तुम्हाला.
शाळेचा प्रस्ताव बारगळलाय.
सर, तुम्ही नाराज आहे अशी चर्चा कालपासून सुरू होती तुम्हाला राज्यसभा खासदारकीच्या बाबत.
काय कसं काय तुम्हाला वाटलं मी नाराज आहे ते?
चर्चा म्हणतो, मला नाही वाटत चर्चा सुरू होती.
आणि तुम्हाला
तुम्ही सुद्धा त्यावर बोललात,
कार्यकर्त्यांमध्ये देखील.
चर्चा ते तुम्हीच करत असता.
तुम्ही पण बोलला त्याच्यावरती सर काल की मी नाराज नाही, पण इच्छा होती मला खासदार व्हायचं म्हणून, इच्छा व्यक्त केला होता खासदार.
काय झालं? मला इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे नाशिकचे लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो. आणि दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं, म्हणून मी कामाला लागलो. आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना, त्याच्यामुळे म्हटलं बा आता हे बस झालं, हे ह्युमिलिएशन खूप होत आहे, काय मी थांबून घेतो, काय कारण समोरचा जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत, कोणाला द्यायचं त्यांना द्या. आणि ते माघार घेतल्यानंतर सुद्धा 12-15 दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली, म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायला शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी. आता ह्या सगळ्याचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात.
आणखी राज्यसभा जी आहे ती शिल्लक राष्ट्रवादीच्या
नाही, पण याच्यातनं असं वाटतं की
हा
कोट्यातली ती हवी आहे का?
पक्षातच डावललं जातंय वगैरे असं
पुढे
पक्षातून काही.
पक्षातच तुम्हाला.
नाही, ठीक आहे. आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाहीत, थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला. थांबण्याची बरं, माझ्या आयुष्यामध्ये 57 वर्षाचं आयुष्य झालं माझं राजकारणात, जेवढं शिवसेनेला झालं तेवढं मला झालं. त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे, पण नाही होत आहे. काय असेल, कदाचित तो दैवाचा भाग असेल, कदाचित काही कंपल्शन्स असतील पार्टीच्या,
साहेब, लोकसभा किंवा राज्यसभा दोन्ही वेळी तुमच्यावरच का अन्याय?
काय काय वेगळं वेगळं वेगळं.
ते त्यांना आता विचारा कोणाला ज्यांना, मला काय माहिती काय सर.
साहेब, लोकसभेमध्ये
पण साहेब, पवार कुटुंबामध्ये सगळी पदं गेलेली आहेत. सुनेत्रा वहिनी असतील, दादा असतील, घराणेशाही असं वाटत नाही, कारण की आजपर्यंत भाजपकडनं म्हणजे घराणेशाही सर्वसामान्य कार्यकर्त्याला कधी नाही मिळाला असं वाटतं तुम्हाला?
पुढे नेक्स्ट.
साहेब, तुम्ही लोकसभेमध्ये दलित मतदार आणि मुस्लिम मतदार जे आहे ते महायुतीकडे आलं नाही, आणि घटना
सर, येत्या संघाच्या
नाही, आपण का म्हणजे महायुती का मागे पडली महाराष्ट्रामध्ये, याचं काहीतरी तर विश्लेषण झालं पाहिजे, काहीतरी तर अभ्यास झाला पाहिजे.
बदलणार, संविधान बदलणार.
माझ्या दृष्टीने हा अभ्यास आहे. पण आता मीच काय म्हणतो, मुख्यमंत्री पण तेच म्हणायला लागले, बाकीचे सगळे जे नेते आहेत ते पण तेच म्हणायला लागले.
की आपण 400 पार 400 पार हे म्हटल्यामुळे असं लोकांना वाटलं की संविधानामध्ये बदल करण्यासाठी असा प्रचार केला गेला आणि तो प्रचार लोकांच्या मनामध्ये बसला. त्याच्यामुळे दलित आणि आदिवासी समाज दूर गेले आणि मुस्लिम समाज तर दूर गेलेच होते, काय ते तुम्हाला कल्पना आहे.
साहेब, केंद्र सरकारने नाफेडचे अधिकार गोठवलेत.
त्याच्यामुळे
केंद्र सरकारने नाफेड.
सर, येत्या 15-20 दिवसात महायुती दिसणार नाही आणि अर्थसंकल्प अधिवेशन संपल्यानंतर हे तिन्ही पक्ष वेगळे होतील असं रोहित पवारांचा दावा आहे.
मला काही कल्पना नाही त्याची. पुढे असं आहे की त्यांनी काय भविष्य कुठे पाहिलं मला काही कल्पना नाही, पण मी पाहिलेल्या भविष्यामध्ये कसं काय दिसत नाही.
सर, एक हिंदी में सवाल पूछता हूँ. जब से नतीजे आए हैं चुनाव के, संघ काफी, आरएसएस काफी आलोचना कर रहा है बीजेपी का और इनफैक्ट एनसीपी के बारे में भी उन्होंने कमेंट किया है कि एनसीपी को इसमें लेना कोई जरूरत नहीं थी, इससे उनका बीजेपी का कैडर कोई नाराज हो गया है. कैसे देखते हैं आप संघ जो टिप्पणियां कर रहा है?
देखिए, अब उनका नाराज होना वो स्वाभाविक है, क्योंकि जब जैसे मैं विश्लेषण करता हूं कि ये क्यों हुआ, वैसे वो भी कर रहे हैं. अब मैं ये कहना चाहूंगा कि भाई 48 सीटों में हमको कितनी सीटें दी गई? 4. और 4 में जो है 2 सीट जो है वो तो जो शिरूर जो है वो शिंदे साहब का आदमी उधर आके, और वो बाकी दूसरा क्या है वो परभणी, वो भी उन्होंने कहा कि एक धनगर समाज को देना चाहिए, जानकर को. तो हमारे पाले में आए 2 सीट, एक रायगढ़, दूसरी बारामती. एक जगह हम जीत गए, एक जगह हम हार गए. हम उससे कैसे आप बोल सकते हैं कि 48 सीटों पर परिणाम हुआ? हमको तो 2 ही सीट मिले सही मायने में लड़ने के लिए. दूसरी बात, ये मानता हूं कि थोड़ी सी जो है पीछे हट हुई है, मगर ये देश में दूसरे राज्यों में भी तो ये हुआ है. जैसे यूपी, कोई भी बोल नहीं रहा था कि ऐसा यूपी में इतने पीछे बीजेपी आएगी, मगर आ गई. तो उसके कारण जो है ये सिर्फ अजीत पवार गट ये है, ये कहना मैं वाजिब नहीं समझता हूँ.